नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, त्याचबरोबर मुख्यमंत्री पदावरून कोणत्या पद्धतीने पायउतार व्हावे लागले हे संपूर्ण जगाने बघितलेलं आहे. त्यातच आता उद्धव ठाकरे यांचा राजकीय करिअर संपवायचं याच उद्देशाने देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाने मोठी खेळी खेळत त्यांचंच सहकारी आमदार खासदार फोडले, त्यातच बरोबर पक्षही हिनवला. पक्षाची अंतिम सुनावणी जरी बाकी असली तरी ठाकरे मात्र मशाल घेऊन पुढे जाताना दिसत आहे. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मिळालेले घवघवीत यश, आमदार खासदार नसताना कट्टर शिवसैनिक आणि निष्ठावंत शिवसैनिकांच्या जोरावरती आणि सामान्य जनतेने दिलेला प्रतिसाद ठाकरेंना ताकद देणार आहे. दापोली तालुक्यातील महत्त्वाची बातमी, येथे कोकणमधून माजी आमदार आणि ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख, त्याचबरोबर रामदास कदम यांचे बंधू आणि आमदार योगेश कदम यांचे चुलते यांनी संपूर्ण कोकण आणि दापोलीमध्ये आता दौरा सुरू केलेला आहे. आणि दापोली तालुक्यातील तोमंड, खुर्डी, सोनेगर या गावाने तर ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करत इतर पक्षांना गावबंदीच केलेली आहेत. आपले बंधू रामदास कदम यांनी लावलेला गद्दारकीचा शिक्का आपल्याला पोसायचा आहे. मातोश्रीने सर्व काही दिलेलं आहे, ते दिले असताना सुद्धा त्यांच्यावर वैयक्तिक टीका करणे हे मला योग्य वाटत नाही आणि या गद्दारीचा शिक्का पोसवण्यासाठीच हा संजय कदम पुन्हा एकदा रस्त्यावर उतरला आहे आणि मातोश्री आणि ठाकरेंना पुन्हा ती ताकद द्यायची या शब्दामध्ये त्यांनी आपला दौरा सुरू केला असतानाच गावकऱ्यांनी संवाद गावकऱ्यांशी संवाद साधला. गावकऱ्यांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. संपूर्ण दाप दापोली तालुक्यात आता संजय कदम हेच नाव चर्चेत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांची ताकद आता वाढणार का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.